नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. तर मागील काही दिवसापूर्वी जी धाडसी चोरी झाली होती, 14 लाख रुपयाची रोकड चोरट्यांनी पळवली. तर ज्या गाडीतून पळवली तर ती गाडी हीच आहे. आपण पाहू शकता, समोरची काच फोडून मागलची डिक्की काढून चोरट्यांनी 14 लाख रुपयाची रोकड पळवली. पोलिसाचा कसून तपास घेत आहेत. सर्व CCTV कॅमेरे चेक करत आहेत, प्रत्येक अपडेट घेत आहेत. काही जे आपण संशयित म्हणू त्यांना पण ताब्यात घेण्यात आलं, अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली. तर आपण पाहू शकता की हीच ती गाडी होती की ह्याच गाडीतनं चोरट्यांनी 14 लाख रुपये पळवले. पोलीस हे आपलं काम चोख बजावत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हीच ती गाडी आहे. मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो.